दोन जहाल माओवाद्यांनी केले गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफ दलासमोर आत्मसमर्पण. शासनाने जाहीर केले होते एकूण 8 लाख रुपयांचे बक्षीस. शासनाने सन 2005 पासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे तसेच हिंसाचाराच्या जीवनाला कंटाळून वरिष्ठ माओवाद्यांसह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. त्याचबरोबर आत्मसमर्पित माओवाद्यांचे पोलीस दलाने पुनर्वसन घडवून आणल्यामुळे आजपर्यंत एकूण 680 माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले. आज दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी जहाल माओवादी रामसू दुर्गू पोयाम उर्फ नरसिंग, वय 55 वर्ष, राहणार गट्टानेली, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली, रमेश शामू कंजुआम उर्फ गोविंद उर्फ रोहित, वय 25, राहणार वेडमेट्टा, जिल्हा नारायणपूर यांनी गडचिरोली पोलीस दल आणि सीआरपीएफ समोर आत्मसमर्पण केलं. गडचिरोली पोलीस दलाने अतिशय प्रभावीपणे माओवाद विरोधी अभियान राबवल्यामुळे तसेच शासनाने माओवाद्यांना आत्मसमर्पणाची सुवर्णसंधी उपलब्ध करून दिल्याने सन्मानाने जीवन जगण्यासाठी फक्त या वर्षात 20 जहाल माओवाद्यांसह सन 2022 ते 2000 पासून आत्तापर्यंत एकूण 33 जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले. सदर माओवाद्यांचं आत्मसमर्पण घडवून मुख्य प्रवाहात आणण्याबाबतची कारवाई श्री संदीप पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर, श्री अंकित गोयल, पोलीस महानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र, श्री अजय कुमार शर्मा, पोलीस उपमहानिरीक्षक अभियान सीआरपीएफ, श्री निलोत्पल, पोलीस अधीक्षक गडचिरोली, श्री सुजित कुमार, प्रभारी समादेशक 37 बटालियन सीआरपीएफ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी आवाहन केले की विकास कामांना आडकाठी निर्माण करणाऱ्या माओवाद्यांवर पोलीस दल सक्षमपणे कारवाई करण्यास तत्पर असून जे माओवादी विकासाच्या प्रवाहात सामील होण्यास इच्छुक असतील त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच लोकशाहीतील सन्मानाचं जीवन जगण्यासाठी गडचिरोली पोलीस दल सर्वतोपरी मदत करेल. तसेच त्यांनी हिंसेचा त्याग करून शांततेचा मार्ग स्वीकारावा. Bureau news 7 Marathi, Gadchiroli.